नमस्कार, मी Dinesh Kanji, आपण बघताय News Danka. Sar Tan se Juda. दोन वर्षापूर्वी या घोषणेची प्रचंड चर्चा होती. भाजपच्या तत्कालीन प्रवक्त्या Nupur Sharma यांनी एका टी व्ही डिबेटच्या दरम्यान प्रेषित पैगंबर यांच्या विरोधात एक कथित विधान केलं आणि या विधानानंतर देशभरामध्ये प्रचंड मोठा गदारोळ निर्माण झाला. Nupur Sharma यांना धमक्या येऊ लागल्या आणि या धमक्या इतक्या वाढल्या की केंद्र सरकारला त्यांना संरक्षण द्यावं लागलं. Nupur Sharma काही काळ अज्ञातवासात होत्या. Nupur Sharma यांच्या विरोधात अजमेर दर्ग्याहून एका मोर्चाचं आयोजन करण्यात आलं होतं आणि या मोर्चाच्या आधी Sar Tan se Juda अशा प्रकारची घोषणाबाजी करण्यात आली. या घोषणाबाजीमध्ये आघाडीवर होते अजमेर दर्ग्याचे मौलवी Gauhar Chisti आणि त्यांचे साथीदार. त्याच्यानंतर देशभरामध्ये दोन हिंदूंच्या गळा चिरून हत्या करण्यात आल्या, म्हणजे Sar Tan se Juda अक्षरशः करण्यात आलं. अजमेर न्यायालयाने या हत्या आणि Gauhar Chisti याची घोषणाबाजी याच्यामध्ये काही परस्पर संबंध आढळत नाही अशा प्रकारचा निर्वाळा देऊन Gauhar Chisti आणि त्याच्या साथीदारांची सुटका केलेली आहे. देशाची ओळख हिंदुस्थान अशी जरी असली तरी इथे हिंदूंच्या जीवनाला किंवा मरणाला फारशी किंमत नाही आहे. Nupur Sharma यांच्यासारख्या महिलेला देशभरातून जीवे मारण्याच्या धमक्या येतात. कन्हैयालाल आणि उमेश यांच्यासारख्या लोकांची गळा चिरून हत्या करण्यात येते. Sar Tan se Juda ही धमकी देणं इथल्या न्यायालयाला गुन्हा वाटत नाही. हिंदू देवदेवतांचं विडंबन हा इथे अभिव्यक्ती स्वातंत्र्याचा विषय असतो, परंतु एखाद्या दुसऱ्या धर्माच्या व्यक्तीबद्दल जर तुम्ही सत्य सांगण्याची हिंमत केलीत तर इथली लोकशाही तुम्हाला त्याची मुभा देत नाही. इथली न्यायव्यवस्था किती धर्मनिरपेक्ष झाली आहे बघा. अठ्ठावीस जून दोन हजार चोवीस रोजी ओडिशा उच्च न्यायालयाने एक निकाल दिला. या निकालामध्ये एका सहा वर्षाच्या अशराफ मुलीवर बलात्कार करून तिची हत्या करणाऱ्या शेख आसिफ अली या गुन्हेगाराची फाशी रद्द करून त्याला जन्मठेप देण्यात आली. सहा वर्षाच्या अशराफ मुलीवर अत्याचार आणि तिची हत्या हा न्यायालयाला दुर्मिळातला दुर्मिळ गुन्हा वाटला नाही. ओडिशा उच्च न्यायालयाने फाशी रद्द करून जन्मठेप देण्याचं कारण दिलं ते तर अधिक धक्कादायक होतं. न्यायालयाने असं स्पष्ट केलं की आरोपी पाच वेळचा नमाजी आहे, अत्यंत धार्मिक आहे, त्याच्यामुळे त्याची फाशीची शिक्षा रद्द करून आम्ही त्याला जन्मठेपेची शिक्षा देतोय. म्हणजे पाच वेळच्या नमाज पडण्यामुळे त्याचं अमानुष क्रौर्य सौम्य झालं. दहशतवादाला धर्म नसतो असं वारंवार सांगण्यात येतं, परंतु बलात्काराला धर्म असतो हे ओडिशा उच्च न्यायालयाने मात्र स्पष्ट केलेलं आहे. तुम्ही जर या देशामध्ये कडवे धर्माभिमानी हिंदू असाल तर कदाचित तुम्ही गुन्हेगार ठरू शकता, परंतु जर तुम्ही कडवे मुसलमान असाल, कट्टर मुसलमान असाल तर न्यायव्यवस्थेला अचानक तुमच्याबद्दल सहानुभूती वाटते, दया वाटायला लागते. तुम्ही जर दहशतवादी असाल तर न्यायालयाचे दरवाजे तुमच्यासाठी मध्यरात्री उघडतात. तुम्ही जर बलात्कारी असाल तर तुमचं नमाज पडणं तुमची शिक्षा सौम्य करू शकतं. तुम्ही जर मौलवी असाल तर हिंदूंच्या विरोधात जिहाद छेडण्याची भाषा गुन्हा ठरत नाही, कारण ते तुमचं धार्मिक कर्तव्य असतं. मुस्लिम मतांच्या समोर राजकारणी लोटांगण घालतात हे चित्र या देशाने, या देशाच्या जनतेने वर्षानुवर्ष पाहिलेलं आहे. परंतु आता कट्टरतावादाच्या समोर न्यायालयसुद्धा झुकू लागलेलं आहे.
Sar Tan se Juda अशा धमक्या Nupur Sharma यांना आल्या, परंतु कन्हैयालाल आणि उमेश यांची तर गळा चिरून हत्या करण्यात आली. ज्यांनी कन्हैयालाल यांची हत्या केली ते त्यांचे अत्यंत जवळचे मित्र होते. हत्या करतानाचा व्हिडिओ त्यांनी समाज माध्यमांवर टाकला आणि हिंदू समाजाला इशारा दिला, बघा हे तुमच्या वाट्याला सुद्धा येऊ शकतं. Sar Tan se Juda ही न्यायालयाला चिथावणी वाटो ना वाटो, ही धमकी वाटो ना वाटो, परंतु गौहर चिश्तीला माहिती होतं की आपण हिंदू समाजाला धमकी देतोय. त्याच्यामुळे अजमेर दर्ग्याच्या समोर घोषणाबाजी केल्यानंतर Gauhar Chisti तिथून गायब झाला. तो पोलिसांना सापडला हैदराबादमध्ये. हैदराबादमध्ये त्याला अटक करण्यात आली. Gauhar Chisti गेले दोन वर्ष तुरुंगात आहे. आता त्याची सुटका होणार आहे. न्यायालयाने त्याच्या घोषणाबाजीचा आणि उमेश कोल्हे आणि कन्हैयालाल यांच्या हत्येचा काही संबंध आहे असं दिसत नाहीये अशा प्रकारचा निर्वाळा दिलेला आहे. चिश्तीला या प्रकरणी जामीन जरी मिळाला असला तरी आणखी एका प्रकरणामध्ये तो अडकला आहे आणि त्या प्रकरणामध्ये जोपर्यंत त्याला जामीन मिळत नाही तोपर्यंत तो तुरुंगाच्या बाहेर येऊ शकत नाही. परंतु तो तुरुंगाच्या बाहेर येणार एवढं निश्चित, कारण Sar Tan se Juda हा काही गुन्हा थोडाच आहे. Gauhar Chisti याच्यासोबत ज्या सहा जणांनी घोषणाबाजी केली होती ते सुद्धा तुरुंगात होते आणि आता अजमेर न्यायालयाच्या निकालानंतर त्यांची सुद्धा सुटका होणार आहे. न्यायालयाला लोकशाहीचं मंदिर मानलं जातं आणि त्याच्यामुळे न्यायालयाच्या निकालांबाबत फार विरोधात कोणी बोलत नाही, कारण न्यायालयाबद्दल लोकांच्या मनामध्ये एक आदराची भावना आहे. आणि फक्त न्यायालयाला दोष का द्या, सगळीकडे आपण जर नजर फिरवली तर हिंदूंना निराश व्हावं लागेल अशा प्रकारची परिस्थिती आहे. छत्रपती म्हणून मिरवणारे नेते विशाळगडासारख्या एखाद्या गडावर जेव्हा अनधिकृत Dargah उभारला जातो त्याच्याबद्दल चकार शब्द बोलत नाहीत, परंतु त्या दर्ग्याच्या विरोधात कुणी आवाज उठवला, त्या दर्ग्याची थोडी तोडफोड झाली तर यांच्या जीवामध्ये कालवा कालवा होते आणि त्या नुकसानीची पाहणी करण्यासाठी हे छत्रपती थेट विशाळगडावर जातात आणि त्या दर्ग्यात उभं राहून त्या नुकसानीची पाहणी करतात. भगवी वस्त्र धारण करणारे, डोक्यावर भस्म रगडणारे आणि शंकराचार्य म्हणून मिरवणारे अविमुक्तेश्वरानंद यांच्यासारखे संत हिंदू समाजावर जेव्हा अन्याय होतो, अत्याचार होतो, धर्मांतरणासारखं संकट निर्माण होतं तेव्हा हे मूग गिळून बसलेले असतात. परंतु राजकीय विषयावर मात्र हे रोज वक्तव्य करतायत. अनेकदा ही वक्तव्य शेलकी असतात, बेगडी असतात. ज्वलंत हिंदुत्ववादी म्हणून घेणाऱ्या पक्षांची सुद्धा ही स्थिती आहे. हे पक्ष आता मुस्लिम मतांच्याकडे डोळे लावून बसलेले आहेत. त्याच्यामुळे परिस्थिती इतकी निराशाजनक असेल, सगळीकडे जर अंधार असेल तर न्यायालयाकडून अपेक्षा करा की न्यायालय हिंदूंकडे कृपाकटाक्ष टाकेल आणि हिंदूंचं काही भलं करेल. जेव्हा या देशामध्ये Sar Tan se Juda याच्यासारख्या घोषणा कट्टरवाद्यांकडून दिल्या जातात, जेव्हा एखादा कन्हैयालाल किंवा एखादा उमेश गळा चिरून मारला जातो तेव्हा हिंदूंनी काय केलं पाहिजे? काही करायला नको. हिंदूंनी शांत बसलं पाहिजे, हिंदूंनी सहन केलं पाहिजे, कारण आपल्याला महात्मा गांधींची तशी शिकवण आहे, जर कोणी तुमच्या एका गालावर मारेल तर त्याच्यासमोर दुसरा गाल पुढे करा. एकोणीसशे सत्तेचाळीसमध्ये फक्त देश स्वतंत्र झाला नव्हता, एकोणीसशे सत्तेचाळीसमध्ये देशाची फाळणीसुद्धा झाली होती आणि शंभर वर्षानंतर कदाचित अशा प्रकारची परिस्थिती निर्माण होणार आहे. म्हणजे सत्तेचाळीस नंतरच्या शंभर वर्षानंतर नरेंद्र मोदी जे देशाचे पंतप्रधान आहेत ते असं म्हणतायत की दोन हजार सत्तेचाळीसपर्यंत हा देश एक विकसित देश म्हणून जगाच्या समोर येईल. परंतु आता आजूबाजूची परिस्थिती पाहिल्यानंतर असं वाटतं की कदाचित दोन हजार सत्तेचाळीसमध्ये देश तिसऱ्या फाळणीला तोंड देईल. तोपर्यंत हातावर हात ठेवायचे, गप्प बसायचं आणि जे जे होईल ते ते पाहत राहायचं. News Danka च्या या व्हिडिओमध्ये तुर्तास इथेच थांबतोय. नमस्कार आणि धन्यवाद.
आमचा व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि आमचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.